नमस्कार. हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 13 ऑक्टोबर सायंकाळचे 7 वाजलेत. पाहूयात आज रात्री आणि उद्या राज्यातील हवामान कसं राहील. तसेच 14 ते 17 ऑक्टोबर दरम्यान हवामान विभागाच्या अपडेट्सनुसार राज्यात कोणत्या जिल्ह्यात पावसाचे इशारे दिलेले आहेत हाही अंदाज पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सर्वात प्रथम काल सकाळ 8:30 ते आज सकाळ 8:30 दरम्यान जर पाऊस पाहिला तर राज्यात कुठेही पाऊस झालेला नाही. मग विदर्भ असेल, मराठवाडा असेल, मध्य महाराष्ट्र असेल किंवा कोकण गोवा असेल, हवामान कोरडं होतं. बेळगावकडे सुद्धा हवामान कोरडं पाहायला मिळालं. यानंतर जर आपण पाहिलं की मान्सूनने आज अजून काही भागातून माघार घेतलेली आहे. फक्त गडचिरोलीच्या दक्षिण भागच राहिले ज्या ठिकाणी मान्सूनने अजून माघार घेतली नाही. बाकी राज्याच्या सर्वच ठिकाणाहून मान्सूनने माघार घेतली. गोव्यातून, बेळगावमधून सुद्धा मान्सूनची माघार झालेली आहे. आणि या ठिकाणी पश्चिम बंगालचा भाग असेल, झारखंड असेल, बिहार असेल आणि इकडे आसाम, मेघालयच्या काही भागांपर्यंत मान्सूनने माघार घेतलेली आहे. आणि त्या 2 ते 3 दिवसामध्ये राहिलेल्या भागातूनही मान्सून माघार घेईल असा अंदाज हवामान विभागाने वर्तवला आहे. पण मान्सून जरी गेला तरी सुद्धा पूर्वेकडून येणाऱ्या वाऱ्यांच्या प्रवाहाखाली राज्यात पुन्हा एकदा पावसासाठी वातावरण अनुकूल बनेल हे आपण साप्ताहिक अंदाजामध्ये सांगितलेलं सुद्धा होतं आणि आत्ताही सांगण्यात येतं की पूर्वेकडचे वारे राज्याकडे येतील, त्यामुळे काही भागांमध्ये मेघगर्जना आणि पाऊस होण्याची शक्यता आहे. पण तुर्तास 20-21 तारखेपर्यंत तरी कोणत्याही प्रकारचं चक्रीवादळ नसेल. चक्रीवादळाच्या ज्या काही बातम्या असतील त्यांकडे सध्या तरी दुर्लक्ष करा. बाकी हवामान विभागाने सुद्धा असं सांगितलं नाही की चक्रीवादळ बनेल. येत्या काही दिवसांमध्ये 20 तारखेच्या पुढे जर वातावरण अनुकूल बनलंच तर एखादी सिस्टीम तयार होऊ शकते, पण आत्ताच चक्रीवादळ बनेल असा अंदाज नाही आहे. बाकी पूर्वेकडच्या वाऱ्याच्या प्रभावाखाली आज गडचिरोली जिल्ह्यात जसा अंदाज दिला होता आज सकाळी शॉर्ट व्हिडिओमध्ये, त्याप्रमाणे गडचिरोलीच्या भागांमध्ये गडगडाट आणि पावसाचे ढग दाटलेले आहेत. दुपारनंतर काही ठिकाणी मध्यम ते जोरदार सरी या पाहायला मिळाल्या. आणि आत्तासुद्धा एटापल्लीचा काही भाग आहे, त्यानंतर त्या लागून असलेल्या मूलचेराच्या काही भागांमध्ये हे जे काही पावसाचे ढग हे आहेत ते दाटलेले दिसत आहेत. सायंकाळच्या आसपास मेघगर्जना आणि पाऊस या ठिकाणी सक्रिय आहे. बाकी राज्यात इतर ठिकाणी विशेष पावसाचे ढग नाहीत. मध्य महाराष्ट्रात जळगाव, नाशिक, पुणे, सातारा काही अंशी ढगाळ वातावरण जरी असलं तरी वातावरण मात्र पावसाचे नाही. राज्यात सर्वच ठिकाणी हवामान रात्रीसाठी सुद्धा कोरडे राहण्याचाच अंदाज आहे. फक्त गडचिरोलीमध्येच थोडाफार जो पाऊस होतोय तो पाहायला मिळतोय. यानंतर उद्याची जर स्थिती पाहिली तर पूर्वेकडच्या वाऱ्यांच्या प्रभावाखाली गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळचे दक्षिण भाग, नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूरचे सुद्धा दक्षिण भाग असतील. या ठिकाणी सार्वत्रिक नाही मात्र काही भागांमध्ये गडगडाट आणि पावसाच्या सरी मध्यम ते काही एखाद्या ठिकाणी जोरदार स्वरूपाच्या पाहायला मिळतील.
पण हा पाऊस सार्वत्रिक नसेल. त्यानंतर सांगलीचे थोडेसे पूर्व भाग असतील, सोलापूर, धाराशिव, बीडचे पूर्व भाग, परभणी, हिंगोलीचे राहिलेले भाग असतील, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोलीचे राहिलेले भाग, यवतमाळचे राहिलेले भाग या ठिकाणी स्थानिक ढगनिर्मिती झाली तरच एखाद्या भागामध्ये थोडाफार पाऊस होऊ शकतो, अन्यथा मोठ्या पावसाचा अंदाज या ठिकाणी नाही. त्यानंतर मुंबई, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, गोवा, बेळगाव, कोल्हापूर, सांगलीचे राहिलेले भाग, सातारा, पुणे, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, धुळे, नंदुरबार, नाशिक हवामान मुख्यत्वे कोरडं पाहायला मिळेल. तर बुलढाणा, अकोला, अमरावती, जालना, बीडचे राहिलेले भाग आहे, बरेचसे भाग आहेत किंवा परभणी, हिंगोलीचे उत्तरेकडील भाग असेल याही ठिकाणी पावसाचा काय अंदाज नाही. यानंतर जर आपण पाहिले की हवामान विभागाचे काय इशारे आहेत तर उद्या 14 तारखेला गडचिरोली, चंद्रपूर, नागपूर, वर्धा, यवतमाळ, वाशिम, नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर आणि सांगली या जिल्ह्यांमध्ये हवामान विभागाने मेघगर्जनेसह सोसाट्याच्या वाऱ्यासह एखाद्या ठिकाणी गडगडाट आणि पाऊस होण्याची शक्यता वर्तवलेली आहे. त्यानंतर हिंगोली, परभणी, बीड, जालना, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर, पुणे पूर्व, पुणे घाट, सातारा पूर्व, सातारा घाटमाथा, कोल्हापूर पूर्व, कोल्हापूर घाट आणि सिंधुदुर्ग या ठिकाणी हवामान विभागातर्फे हलका मध्यम पाऊस किंवा हलकी गर्जना होण्याची शक्यता वर्तवण्यात आली, पण धोक्याचे इशारे नाहीत. या व्यतिरिक्त राहिलेले जिल्हे आहेत मुंबई, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, बुलढाणा, अकोला, अमरावती, भंडारा, गोंदिया या ठिकाणी धोक्याचे इशारे सध्या तरी कसल्याही प्रकारचे नाहीत. 14 तारखेनंतर आपण 15 तारखेचा जर आपण अंदाज पाहिला तर 15 तारखेला विदर्भात बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली आणि चंद्रपूर या जिल्ह्यांमध्ये मेघगर्जनेसह आणि सोसाट्याच्या वाऱ्यासह पाऊस होण्याचा येलो अलर्ट हवामान विभागातर्फे देण्यात आला आहे. त्यानंतर मराठवाडा विभागात छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, धाराशिव, लातूर, परभणी, हिंगोली आणि नांदेड या जिल्ह्यांमध्ये मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट हवामान विभागातर्फे देण्यात आला आहे. त्यानंतर मध्य महाराष्ट्रात अहिल्यानगर, सोलापूर, सांगली, कोल्हापूर पूर्व, कोल्हापूर घाट, सातारा पूर्व, सातारा घाट, पुणे पूर्व, पुणे घाट या ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट हवामान विभागाने दिला आहे. त्यानंतर जळगाव, नाशिक पूर्व, नाशिक घाट, हलका मध्यम पाऊस किंवा हलकी गर्जना होण्याची शक्यता आहे. धुळे, नंदुरबारकडे धोक्याचे इशारे नाहीत. कोकणात जर पाहिलं तर रत्नागिरी, सिंधुदुर्ग मेघगर्जनेसह पाऊस होण्याचा येलो अलर्ट आहे. तर ठाणे आणि रायगडमध्ये हलका पाऊस किंवा हलकी गर्जना होण्याची शक्यता आहे. तर मुंबई, पालघरकडे धोक्याचे इशारे नाहीत. 15 तारखेनंतर 16 तारखेत जर आपण इशारे पाहिले तर 16 तारखेला हवामान विभागाने वर्धा, अमरावती, अकोला, वाशिम आणि बुलढाणा या विदर्भातील जिल्ह्यांमध्ये मेघगर्जनेसह पाऊस होण्याचा येलो अलर्ट दिलेला आहे. हे इशारे येत्या काही दिवसामध्ये बदलू शकतात आणि बदललेले इशारे पाहायचे असतील तर दररोज आपण आपल्या या यूट्यूब चॅनलवरती त्याची माहिती देत असतो. यासोबतच मराठवाड्यात छत्रपती संभाजीनगर आणि बीड मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट आहे. तर जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, लातूर, धाराशिव या ठिकाणी हलका मध्यम पाऊस किंवा हलकी गर्जना होण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली. तर मध्य महाराष्ट्राकडे धुळे, नाशिक पूर्व, नाशिक घाट, अहिल्यानगर, पुणे पूर्व, सातारा पूर्व, पुणे घाट, सातारा घाट या ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाचे येलो अलर्ट आहेत. त्यानंतर नंदुरबार, जळगाव, सोलापूर, सांगली, कोल्हापूर पूर्व, कोल्हापूर घाट हलका मध्यम पाऊस किंवा हलकी गर्जना. कोकणात रायगड रत्नागिरीकडे मेघगर्जनेसह पावसाचे येलो अलर्ट. तर मुंबई, ठाणे, पालघर आणि सिंधुदुर्ग हलका मध्यम पाऊस किंवा हलकी गर्जना होण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली. तर नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ या ठिकाणी इशारे नाहीत. आणि 17 तारखेला पाहिलं तर नाशिक पूर्व, नाशिक घाट आणि पालघर या ठिकाणी मेघगर्जनेचं पावसाचं येलो अलर्ट. तर मुंबई, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर पूर्व, कोल्हापूर घाट, सांगली, सातारा पूर्व, सातारा घाट, पुणे पूर्व, पुणे घाट, अहिल्यानगर, सोलापूर, धाराशिव, लातूर, नांदेड, हिंगोली, परभणी, बीड, जालना, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर, जळगाव, धुळे, नंदुरबार हलका पाऊस किंवा हलकी गर्जना होण्याची शक्यता, मात्र धोक्याचे इशारे नाहीत. आणि विदर्भाच्या भागामध्ये 17 तारखेला धोक्याचा इशारा कुठलाही नाही आहे. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोजच्या हवामानाचे अंदाज माझे चॅनल सबस्क्राईब करा. उद्यासुद्धा आपण शॉर्ट व्हिडिओमार्फत सकाळचा अंदाज देऊ, तो सुद्धा नक्की पहा.